अकोला जिल्ह्याचा शूरपुत्र, ऑपरेशन सिंदूरचा वीर जवान गौरव खेडकर यांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वळद बुद्रुक गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. भारत माता की जय घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमलं आणि प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि अभिमान दोन्ही होते. अकोला जिल्ह्यातील वळद बुद्रुक या छोट्या गावाने आज आपल्या एका शूरपुत्राला अश्रूंनी निरोप दिला. 3 महार रेजिमेंट जवान गौरव सुनील खेडकर ऑपरेशन सिंदूरचे शूरवीर एका दुर्दैवी अपघातात वीरमरण पावले. घुसर दर्यापूर हायवेवर भरधाव वाहनाने दिलेल्या धडकेत गौरव यांचा जागीच मृत्यू झाला. ते सुट्टीवरून परत आपल्या ड्युटीवर जात असताना हा अपघात घडला. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी हा तरुण देशभक्त मातृभूमीच्या सेवेत असताना शहीद झाला. सोमवारी त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. तिरंग्यात गुंडाळलेल्या पार्थिवावर शेकडो नागरिकांनी पुष्पचक्र अर्पण केले. भारत माता की जय आणि गौरव खेडकर अमर रहे या घोषणा देत गाव दुमदुमलं. त्यांच्या आईचा आक्रोश, बहिणीचे हुंदके आणि वडिलांचे शब्द, आमचा गौरव देशासाठी गेला, हीच आमची शान, यांनी सर्वांना अश्रू अनावर झाले. या प्रसंगी जिल्हा प्रशासन, पोलीस अधिकारी, सैनिक फेडरेशन आणि विविध पक्षांचे नेते उपस्थित होते. गौरवच्या स्मृतीत गावात स्मारक उभारावे आणि वीरपदाचा दर्जा द्यावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.